तू तीच आहेस भाग साठ. घरात कीर्तीच्या वडिलांची ओळख करून देण्यात आली. सगळ्यांना खूप आनंद झाला होता. अग्नीने कीर्तीच्या वडिलांबद्दल तितकंच सांगितलं जितकं सांगणं गरजेचं होतं. बाकी कीर्ती आणि कृतिकाबद्दल तो एक शब्दही बोलला नाही. कोणाच्या मनात तिच्याबद्दल तिरस्कार निर्माण होऊ नये याची त्याने पुरेपूर काळजी घेतली. कीर्ती आणि आरवच्या लग्नाला थोडेच दिवस बाकी होते आणि कामं खूप होती, त्यामुळे सगळे लग्नाच्या तयारीला लागले. खरेदी वगैरे चालू झाली. यात मात्र कुमुदिनीचे दिवस भरत आले होते, त्यामुळे सगळ्यांचं तिच्यावर खूप बारीक लक्ष होतं. सगळ्यात जास्त तर अंशुमनच सतत तिच्या मागे पुढे करायचा. आत्तापर्यंत तर घरात सगळ्यांना कळालं होतं की अंशुमनच्या मनात कुमुदिनी आहे, पण कुमुदिनीला अजूनही याची भनक नव्हती. तुम्ही सगळे माझी काळजी करू नका. लग्न जवळ आलं आहे तर तुम्ही त्याचीच तयारी करा. मी माझी काळजी घेईल आणि काही लागलं तर तुम्हाला आवाजही देईल, ती अबोली आणि प्रियाला म्हणाली. तरीसुद्धा त्या दोघींचं मन लागत नव्हतं. त्यांना माहीत होतं कितीही त्रास होऊ शकतो, कधीही त्रास होऊ शकतो आणि आता तर तिचा चेहरासुद्धा खूप उतरला होता. यावरून तिची डिलिव्हरी लवकरच होईल याची त्यांना खात्री होती. लग्नाची कामही होत आहे आणि आमचं तुझ्याकडे लक्षही आहे. थोडा जरी त्रास व्हायला लागला तरी कोणालाही सांग, त्रास सहन करत बसू नको, अबोली म्हणाली तशी ती हसली. मॉम, मी आहे कुमुदिनीजवळ, तुम्ही तिची काळजी करू नका, कीर्ती म्हणाली. सगळ्यात जास्त तर तयारी करायची तुलाच गरज आहे. अजून कोणतीच शॉपिंग केली नाहीये तू कीर्ती. कधी सर्व करणार आहेस? तुझे कपडे, ज्वेलरी, तुला लागणारं सामान सगळ्यांचीच खरेदी करायची आहे, प्रिया म्हणाली. प्रिया, तू तिची काळजी करू नको. ते आपल्या आधी सगळी तयारी करून बसतील का नाही बघ. त्यांना सांगायची गरज नाहीये. आरव असताना तिला काहीच करायची गरज नाही, अबोली म्हणाली तसं कुमुदिनी आणि प्रिया हसायला लागल्या. कीर्तीने लाजून खाली मान घातली. बरं कीर्ती, तू कुमुदी कुमुदिनीजवळ थांब. आमची थोडी शॉपिंग बाकी आहे. घरात जे लागणार सामान लागणार आहे ते आम्हाला स्वतः जाऊन घेऊन यावं लागणार आहे. त्यामुळे आम्ही जातो, पण काही लागलं तर लगेच कॉल कर. अंशू घरीच आहे, त्याला घरीच ठेवलं आहे, अबोली म्हणाली तशा त्या दोघींनी माना हलवल्या. जीविका आणि इशिकासुद्धा महिनाभर आधीच सहस्त्रबुद्धेंकडे येऊन थांबल्या. शेवटी जीविकाच्या एकुलत्या एक भाच्याचं लग्न होतं.
ती महिनाभर आधीच हजर झाली. घरात नुसता गोंधळच गोंधळ होता. सगळे कामांमध्ये बिझी. अग्नेय, आरव, दीपक, गौरव सगळे त्यांचं ऑफिसचं काम करून घरातली लग्नाची तयारी करायला लागले. गौरवला तर गावाकडे पाठवलं होतं बाकी सगळ्यांना घेऊन यायला. रणजित, रंजना, सूर्यजित आणि प्रमिला आता वयामानाने खूप थकले होते. तरीसुद्धा नातवाचं लग्न आहे म्हटल्यावर त्यांच्या अंगी एक वेगळाच उत्साह आला होता. ते सुद्धा घाईघाईने आवरून गावाकडून निघाले. आधी त्यांना शहरात करमत नव्हतं. गावी मन रमायचं म्हणून अग्नेय आणि गौरव कितीही नाही म्हणत असताना सुद्धा ते हट्टाने गावी जाऊन राहिले. आता नातवाचं लग्न आहे म्हटल्यावर ते लगेच इकडे आले. यावेळेस मात्र अग्नेय आणि गौरव त्यांना गावी जाऊ देणार नव्हते. त्यांचं वय झालं होतं आणि त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं होतं. त्यांची काळजी घेणं गरजेचं होतं. सगळं घर घरातल्या माणसांनीच गजबजून गेलं होतं. ऑलरेडी त्यांच्याच घरात इतके माणसं होते की अजून जर पाहुणे यायचे बाकी होते. तशी अग्नेय आणि गौरवने सगळी सोय करून ठेवली होती. दीपकसुद्धा अधूनमधून सारखा चकरा मारत असायचा. पण मृदुला आणि मुकेश घरी असताना त्याला तिथे मुक्कामी काही राहता येत नव्हतं. त्यामुळे तो दिवसभर थांबून रात्री घरी निघून जायचा. तिथे त्यांची काळजी घ्यायला कोणीतरी हवंच होतं. ईशान, जेनी परत लंडनला निघून गेले होते. आता आरवच्या लग्नासाठी ईशान आधी येणार होता. जेनीची एक्झाम असल्यामुळे तिला काही लग्नाला येता येणार नव्हतं. कीर्ती, तुला खूप आनंद होत असेल ना? अशी उत्सुकतेने तू लग्नाच्या दिवसाची वाट बघत असेल ना? इशिका तिच्या रूममध्येच होती. आरवला तिला भेटू देत नव्हती. लग्नाच्या आधी त्या दोघांनी भेटायचं नाही असं घरच्यांनी सांगून दिलं होतं. त्यामुळे लग्न होऊनसुद्धा त्यांचं लग्न झालं नव्हतं. एक्साइटमेंट पण तेवढीच आहे आणि भीतीही तितकीच वाटत आहे. कीर्ती लाजत म्हणाली. भीती कशाची? तुमचं तर सगळं झालं आहे. मग तुला घाबरायची काय गरज आहे? इशिका म्हणजे निर्लज्जम सदा सुखी भवम. कीर्तीला तर आता काय बोलावं तेच कळेना. इशिका होतीच अजब गजब. इशिका काही पण बोलते, कीर्ती तिच्या हातावर मारत म्हणाली.
मी कुठे काही पण बोलते. बरं मला सांग, तुला फर्स्ट टाईम भीती वाटली असेल ना? जास्त त्रास होतो का? इशिकाला ते सगळं ऐकायची खूप उत्सुकता होती. इशू, भीती तर वाटली होती, कारण मी तुझ्यासारखी बिंदास नाही ना, कीर्ती हसत म्हणाली. तसं तिने तोंड वाकडं केलं. किती बिंदास असली तरीसुद्धा ते क्षण म्हटले तर अंगावर काटा येतो, ती भार्गवचा वाईल्ड किस आठवत म्हणाली. तुमच्यामध्ये काही झालं आहे का? कीर्तीने विचारलं. नाही नाही, तसं कुठे काय, कधीच झालं नाही, इशिका तोंड पाडून म्हणाली. मग तुला लग्नाआधीच? कीर्ती तिचा पडलेला चेहरा बघून म्हणाली. नाही, मला हे सगळे क्षण लग्नानंतर अनुभवायचे आहे, ती म्हणाली. तसा कीर्तीच्या जीवात जीव आला. तेवढ्यात कीर्तीचा फोन वाजला तर आरव होता. तिने खुश होऊन लगेच रिसीव्ह केला, पण ती बोलायच्या आधी इशिकाने तिचा मोबाईल तिच्याकडून हिसकावून घेतला. हॅलो जान, तो खूप रोमॅन्टिक आवाजात म्हणाला. तशी इशिका चाट पडली. याला इतकं प्रेमाने बोलता येतं असा तिला प्रश्न पडला. तुझी जान माझ्या बाजूला बसली आहे. जे काही बोलायचं आहे ते मला सांग, मी तिला सांगते. इशिका आवाज इशिकाचा आवाज येताच त्याचा चेहरा पडला. आरव पण काही कमी नव्हता. जशी इशिका होती तसं त्याचं आणि कीर्तीचं भेटणं बंद झालं होतं. आज काय तो तिला सोडणार नव्हता. ठीक आहे, आता माझे निरोप पोहोचवायचं काम तुझ्याकडे आहे तर तुलाच सांगतो, तो म्हणाला. हं, बोल, काय निरोप द्यायचा आहे? ती फुल ॲटिट्यूडने म्हणाली. I love you, तो म्हणाला तसा तिला झटका बसला. काय? ती जोरात ओरडली. तशी कीर्ती डचकली. तुझ्यासाठी नाही, कीर्तीसाठी निरोप देते ना माझा, तो म्हणाला तशी तिला मनातच चीड आली. I love you, ती कीर्तीला म्हणाली. कीर्तीला आधी काही समजलं नाही, पण इशिकाने मोबाईलकडे इशारा केला तसं तिला समजलं. I miss you, I kiss you. त्या दिवशीची रात्र मी अजून विसरलो नाही. तुझा तो वेडावून सोडणारा स्पर्श, तुझे नरम गुलाबी ओठ, त्या ओठांना मी माझ्या ओठात. ए हट हट, काय सांगायचे आहे तिलाच सांग, मला नको सांगू. सडू कुठला, काही बोलतो. त्याचं ते बोलणं ऐकून तिला खूप कसतरीच झालं. तिने लगेच मोबाईल कीर्तीकडे दिला.
मी थोडा वेळ बाहेर चालले, तुम्हाला काय बोलायचं ते बोला. आणि तुझ्या त्या सडूला सांग, काही लाज लज्जा शरम आहे की नाही? असं म्हणून ती लगेच बाहेर पळून गेली. हॅलो, कीर्तीचा आवाज आला तशी त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. इशिका आल्यापासून या दोघांचं इशिका आल्यापासून ते दोघं भेटलं नव्हते आणि बोललेही नव्हते. इशिकाला मोठ्यांनी दिलेली कामगिरी ती व्यवस्थित बजावत होती. हे जान, I really miss you. मला तुला भेटायचं आहे. आज रात्री सगळे झोपल्यावर वरती टेरेसवर ये. तो म्हणाला तसा तिच्या पोटात गोळा आला. हं. तिला त्याला भेटायचं होतं म्हणून तिने लाजत होकार दिला. पण इशू? तिला माहीत होतं तिच्यावर इशिका घारीसारखी नजर टिकवून आहे. ती स्वतः चोरून लपून रात्री बाहेर जाणार आहे. तिची काळजी करू नको. ती बाहेर जाताच तू वरती ये. त्याने आधीच सेटिंग केली होती. ओके. आज रात्री आपण आरवला भेटणार या विचारानेच तिच्या पोटात गुदगुल्या झाल्या. इशिका घरात इकडे तिकडे फिरत होती. तिला कोणी काही काम देत नव्हतं. तरी ती मध्ये मध्ये करत होती. जीविकाने तिला किती वेळेस हटकलं, पण ती काही जायचं नाव घेत नव्हती. सगळे बिझी. कीर्ती तिच्या आरवसोबत बिझी. मग तिला बोर व्हायला लागलं. अंशूकडे गेली तर तो कुमुदिनीमध्ये बिझी. तिला काय करावं तेच कळेना. तितक्यात तिला भार्गवचा कॉल आला तशी ती खुश होऊन त्याच्याशी बोलता यावं म्हणून बाहेर पळत गेली. हॅलो. तिचा उदास भरलेला आवाज ऐकून त्याला समजलं की ती बोर झाली आहे. काय करत आहेस? त्याने विचारलं. विशेष असं काही नाही. आज मला असं वाटत आहे की या जगळात या जगात सगळ्यांना कामं आहेत. मीच फक्त तेवढी बिनकामाची आहे. ती नाराज होत म्हणाली. इशू, आज रात्री आपण डिनरला जायचं का? तो म्हणाला तशी ती खूप खुश झाली. हो, का नाही? नाही नको, मला नाही जमणार. आधी ती हो म्हणाली, नंतर लगेच नाही म्हणाली. का, काय झालं? त्याने विचारलं. घरातल्यांनी कीर्तीची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे. तिला आणि सडूला लग्न झाल्याशिवाय भेटू द्यायचं नाही असं त्यांनी मला बजावलं आहे.
मी जर डिनरला आले तर त्या सडूला तिला भेटण्याचा चान्स मिळेल, त्यामुळे डिनर कॅन्सल. ती म्हणाली आणि पलीकडून त्याचा काहीच आवाज आला नाही. मिस्टर बीबी, तिने आवाज दिला. तू तिची बॉडीगार्ड आहे का तिच्यावर लक्ष ठेवायला? मला वेळ मिळत नाही तेव्हा तर तुझे मला भेटण्यासाठी शंभर बहाणे निघत असतात. आता स्वतःहून मी डिनरसाठी इन्व्हाइट केलं तर तू नाही बोलते? तो थोडा रागात बोलला. मिस्टर बीबी, प्लीज समजून घ्या ना, मी नाही येऊ शकत. ती असं म्हणताच कॉल कट. ती चकित होऊन मोबाईलला बघायला लागली. कसले खडूस आहेत, लगेच कॉल कट. तिने परत त्याला कॉल केला. तू डिनरला येणार आहेस का नाही फक्त तितकंच सांग, कॉल रिसीव्ह करताच तो म्हणाला. तसा तिने दीर्घ श्वास घेऊन सोडला. ओके, मी येत आहे, ती म्हणाली तसा तो गालात हसला. गुड. रात्री दहा वाजता मी बाहेर येऊन थांबतो, तयार राहा, तो म्हणाला तशी ती हो म्हणाली. तिच्याकडे पर्याय कुठे होता? तिचा कॉल कट करून त्याने आरवला कॉल केला. झालं तुझं काम, तो म्हणाला. इशूला कीर्तीपासून लांब करण्यासाठी त्यानेच भार्गवला सांगितलं. Thanks यार, या इशूमुळे मला आणि कीर्तीला भेटता येईना, तो म्हणाला तसा भार्गव हसायला लागला. त्यात तिची काय चूक? तिला सांगितलं ते काम ती व्यवस्थित करत आहे, तो म्हणाला. पण तिने ते काम जास्तच मनावर घेतलं आहे. इतकी इमानदारी तर आपण आपल्या बिझनेसमध्ये सुद्धा करत नाही, तो वैतागून म्हणाला तसा भार्गव अजून हसायला लागला. आता तुझा रस्ता रिकामा झाला आहे, तू एन्जॉय कर ब्रो, तो म्हणाला तसा आरव हसला. कम्मू, तुझी तब्येत ठीक आहे ना? पोट तर दुखत नाही ना? रोज हा प्रश्न विचारून अंशुमन कुमुदिनीला वेड्यात काढत होता. अंशू, मी एकदम ठीक आहे. आता किती वेळा सांगू? ती जरा वैतागून म्हणाली. तरी तो काही तिला प्रश्न विचारायचं थांबत नव्हता. तेव्हा नसेल त्रास होत, आत्ता होत असेल. आता तो त्रास काय सांगून होणार आहे का? तो खांदे उडवत म्हणाला तशी ती हसली. मला त्रास व्हायला लागला तर सगळ्यात आधी मी तुला येऊन सांगेन. आता तर ठीक आहे?
ती म्हणाली तशी त्याने हसून मान हलवली. कीर्ती, मी आज मिस्टर बीबीसोबत डिनरला चालले आहे. तू अजिबात त्या सडूला भेटायला जायचं नाही. इशिका तिची तयारी करत होती आणि कीर्तीला आरवला भेटायचं भेटायला जायचं नाही ते सांगत होती. नाही भेटणार मी त्यांना, कीर्ती तिच्या समाधानासाठी म्हणाली. नक्की? इशिकाने विचारलं तशी तिने होमध्ये मान हलवली. Okay bye. भार्गवचा मिस कॉल येताच तिने कीर्तीला बाय केलं आणि निघून गेली. भार्गव इशिकाची वाट बघत बाहेरच थांबला होता. ती पळतच बाहेर आली. तिने आधीच सांगितलं होतं की ती भार्गवसोबत डिनरला चालली आहे, म्हणून नंतर तिला कोणी काही विचारलं नाही. किती उशीर? इतका उशिरा कोणी डिनर करतं का? ती गाडीत बसली आणि म्हणाली. सॉरी, थोडं कामात बिझी होतो, तो म्हणाला. घरातले सगळे जेवण करून झोपले आणि तुम्ही आत्ता आले. त्यात तो आरव कीर्तीला भेटायचा नक्की प्रयत्न करणार, ती म्हणाली. त्यांचं ते बघून घेतील. आपण निघायचं का? तो थोडा रागात म्हणाला. लगेच का चिडता? ती तोंड पाडून म्हणाली. एकतर दिवसभर मी कामात बिझी असतो. तुला एक कॉल करायला वेळ मिळत नाही. तुझ्यासाठी वेळ काढावा तर तू येऊन जाऊन आरव कीर्तीचंच बोलत असते. त्याने रागात गाडी स्टार्ट केली. अच्छा ठीक आहे, नाही बोलत मी त्यांच्याविषयी. आता तरी राग सोडा. तिने त्याच्या हाताला विळखा घातला. हं. भूक लागली असेल ना? तो राग विसरून तिला म्हणाला. हो, खूप. तिचा बारीक झालेला चेहरा बघूनच त्याला समजलं होतं. जाऊ का आता? कोणी बाहेर असलं तर? कीर्ती जाऊ का नको, जाऊ का नको हा विचार करतच बेडरूममध्ये चकरा मारत होती. तेवढ्यात कोणीतरी दरवाजा वाजवला. ओ गॉड, आता कोण आलं असेल? ती मनात म्हणाली आणि हळूच दरवाजा ओपन केला तर आरव होता. इशिका जाऊन अर्धा तास झाला, तू अजून काय करत आहेस? मोबाईल कुठं आहे तुझा? तो म्हणाला तसं तिने इकडे तिकडे बघितलं तर तिचा मोबाईल चार्जिंगला होता. मोबाईल चार्जिंगला आहे, स्विच ऑफ झाला होता, ती म्हणाली तसा त्याने सुस्कारा सोडला.
इशिका गेट बाहेर निघताच त्याने तिला कॉल केला. पण तिचा फोन स्विच ऑफ येत होता. चल आता. त्याने तिचा हात पकडला. कीर्तीच्या पोटात तर गोळाच आला होता. आरव तिला घेऊन वरती टेरेसवर आला. तिथे कोणीच नव्हतं. वरती आल्यावर तिला थोडा गारवा लागला. आरवने मस्त एक गादी आणून तिथे एका बाजूला टाकली होती. तिथे लाईटचा प्रकाश येत नव्हता. कीर्तीने ते बघून आवंढा गिळला. कम. तो तिथे बसला आणि तिला आपल्याजवळ बसवलं. कोणी बघितलं तर? तिच्या बिचारीच्या मनात धाकधूक चालूच होती. शरीर अजून कुडकुडायला लागलं होतं. कोणी नाही येणार इथे बघायला. सगळे झोपले आहे. त्याचा आवाज तिला खूप जवळून आला. त्याचे गरम श्वास तिच्या कानाला लागत होते. त्याने हळूच एक हात तिच्या कमरेवर ठेवला तसा तिच्या पाठीचा मणका ताठ झाला. काय झालं? त्याने तिला जवळ ओढून घेतलं तसं तिने अंग चोरून घेतलं. आता हा दुरावा सहन होत नाही. कधी लग्न होईल असं झालं. त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले तशी तिने लाजून खाली मान घातली. तुला नाही वाटत का लवकर लग्न झालं पाहिजे? तो म्हणाला. हो, वाटतं. ती एकदम हळूच म्हणाली तसा तो हसला. अंधारात सुद्धा तिच्या चेहऱ्यावर पसरलेली लाली त्याला दिसत होती. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.